महाज्योतीकडून विद्यार्थ्यांचं विद्यावेतन रोखण्यात आलेलं आहे, त्या संदर्भात काय?
हा, नाही ठीक आहे. काय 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 काय
महाज्योतीकडून विद्यार्थ्यांचं विद्यावेतन रोखण्यात आलेलं आहे. ते विद्यार्थी
कुठल्या कुठल्या विद्यार्थ्यांचं?
महाज्योती.
अरे कुठल्या प्रकारच्या विद्यार्थ्यांचं?
सर सर
वेगवेगळे कोर्सेस असतात, त्यामध्ये कुठल्या कोर्सेसचं विद्यावेतन रोखलंय ते सांगितलं तर मी त्याचं उत्तर देऊ शकेल.
दादा, आपण पहाटेच एखाद्या प्रकल्पावर जाता, त्यामुळे व्हिजन आणि प्रशासनाबद्दल चिंता नाही, पण राज्याच्या तिजोरीच्या चाव्या आपल्याकडे आहेत. राज्यावर सुमारे आठ लाख एकोणचाळीस हजार दोनशे पंच्याहत्तर कोटीचं कर्ज आहे. यावर्षी आणि काही वाढेल. देयकं एकोणनव्वद हजार कोटीची आहेत. पी डब्ल्यू डीचं आपण चाळीस हजार कोटी देणं आहे. रुरल रोड्सचं आपण या ठिकाणी अठरा हजार कोटी देणं आहे. इरिगेशनचं आपण तेरा हजार कोटी देणं आहे. आज या ठिकाणी कंत्राटदार आत्महत्या करायच्या तयारीत आहेत. तशा प्रकारची आंदोलनं जिल्ह्यातून उठलेली आहेत. तर या देण्यासंदर्भात आपण काही ठोस करणार आहात का? आणि एफ आर बी एम आणि आपला राज्याचं सकल अंतर्गत जे उत्पन्न आहे याचा ते ताळमेळ घालताना त्या कायद्यासंदर्भात कायद्याच्या काठावर आपण पोहोचलोय का, हे जाणून घ्यायची इच्छा आहे.
सभागृहामध्ये मी सांगितलेलं आहे, केंद्र सरकारने ह्याबद्दल महा देशातल्या सगळ्या राज्यांना ज्या काही सूचना केलेल्या आहेत त्यांचं काय खर्च असला पाहिजे, कर्ज किती असलं पाहिजे, त्यांच्या उत्पन्नाच्या किती असलं पाहिजे, ह्या सगळ्या नियमामध्ये आज ह्या देशातली तीनच राज्य बसतात. एक गुजरात, महाराष्ट्र आणि अजून एक राज्य आहे, त्याच्यात आपण बसतोय. आम्ही आर्थिक शिस्तीनंच पुढं चाललेलो आहे. आपण काही काळजी करू नका. आपलं राज्याचं उत्पन्न यंदा मी अर्थसंकल्प साडेसात लाख कोटी आणि आत्ता पुरवणी मागण्या पन्नास हजार कोटी, एक दोन पाच हजार पुढं मागं होईल, पण अंदाजे आठ लाख कोटीच्या मांडलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आपण निधी देतोय. आपण निधी देत असताना कुठल्याही परिस्थितीमध्ये आत्ता पगार पण काही काही राज्यांची होत नाही. उलट आपण पगार ह्या गणेशोत्सवाच्या निमित्तानं काही दिवस आधी करतोय, ह्याचा जी आर पण मी तुम्हाला आत्ता दाखवलेला आहे. काही बाबतीमध्ये आपण सांगितलं तसं मला पण आज सकाळी निवेदन आली, त्यामध्ये साडेसात आठ हजार कोटी रुपये पी डब्ल्यू डीचे सोडलेले आहेत. पुढच्या टप्प्यातले पण पैसे आम्ही तातडीनं सोडणार आहे. कुठल्याही परिस्थितीत शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये केलेल्या कामाचे निधी हे संबंधित कॉन्ट्रॅक्टरला वेळेत कसे मिळतील ह्याच आमचा कटाक्षाने प्रयत्न राहणार आहे आणि तो आम्ही करू. आपण त्याबद्दल काही काळजी करू नका. दुसरी गोष्ट, जिथं कामं निकृष्ट होतील, खराब होतील, तिथं मात्र चौकशी केल्याशिवाय तिथला निधी दिला जाणार नाही, कारण हा जनतेचा पैसा आहे. पै पै व्यवस्थितपणे खर्च झाला पाहिजे आणि त्याकरता आपण तशा पद्धतीनं पुढं चाललेलो.
जीएसटी
शं जे जे शंभर कोटी अ, कोल्हापूरच्या महापालिकेला रस्त्यांसाठी दिले, तेच रस्ते दोन दिवसात उखडले, अशा कामाची चौकशी होणार आहे का?
हो का, मी तर प्रत्येक ठिकाणी जाऊन सांगतोय. आज पण मी मीटिंगमध्ये तोच आढावा घेतला.
की दर्जेदार कामं झालीच पाहिजे, नाहीतर त्या संबंधित कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्टला टाका आणि त्यांच्याकडनं ते वसूल करून घ्या. आम्ही अजिबात कुणाचाही मुलाहिजा ठेवत नाही, त्याच्यामध्ये राजकारण करण्याचं कारण नाही. कामं तुम्ही तर सगळ्या महा महाराष्ट्रात मी फिरत असतो तेव्हा तुम्ही बघत असता माझ्या प्रत्येक वेळेस तिथं सूचना काय असतात. त्याच्यामुळं तुम्ही आता तसं सांगितलं, इथं आयुक्त आहेत, आयुक्तांनी त्याची नोंद घ्यावी. आताही त्या शंभर कोटीमधले मला वाटतं तेवीस कोटी रुपये दिलेले, बाकीचे कोटी रुपये देणं आहे, आम्ही ते पाठवू, परंतु ते देत असताना प-, रस्ते मात्र दर्जेदार झाले पाहिजे. आता मी त्यांना हेही सांगितलं की काही तुम्ही प्लॅन एस्टिमेट करून टेंडर सगळं करून फार वर्क ऑर्डरपर्यंत या, पावसाळा संपला की आम्ही तुम्हाला ते निधी देतो आणि ती पुढची कामं चालू करा.
दादा जिल्ह्यामध्ये दादा जिल्ह्यामध्ये जिल्ह्यामध्ये
असा असा असला तरी खड्ड्यां खड्ड्यांच्या बाबत आहे ते न्यायालयानं
एकाने एकाने एकाने
जिल्ह्यामध्ये सरासरी एवढाच पाऊस यावेळी सुद्धा झाला, फार झाला नाही तरी सुद्धा पूर सदृश्य परिस्थिती निर्माण झाली.
खड्ड्यांच्या बाबत न्यायालयानं निरीक्षण.
त्याला एका बाजूला अलमट्टीचं तर अ, कारण असू शकेलच, मात्र अ, ज्या पद्धतीचे रस्ते तयार केले गेलेले आहेत, भराव टाकले गेलेले आहेत, हा एक मुद्दा अ, प्रकर्षानं पुढे आला आहे.
भराव.
आणि त्यातच आता शक्तीपीठ महामार्ग अ, कोल्हापूर सांगली
कुठं भराव टाकले गेले?
कोल्हापूर रत्नागिरी मार्ग ना.
ह्या सगळ्या पट्ट्यामध्ये अ, बऱ्याच ठिकाणी जे पूल बांधलेले आहेत ते भराव टाकून अ, पूल बांधलेले आहेत.
कोल्हापूर त्यामुळेच पाणी
हा आधीपासूनच एक मुद्दा आहे, मात्र
हे हे आपल्याला
कोल्हापूर गगनबावडा.
शक्तीपीठ.
कोल्हापूर रत्नागिरी.
आत्ता आपल्या कोल्हापूर शहराच्या जवळ जो काही ब्रिज आहे त्याच वेळेस गडकरी साहेब आले होते, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की असे भराव टाकण्याच्या ऐवजी जेवढं पात्र आहे तेवढे आर्च किंवा तेवढे कॉलम उभे करून त्याच्यातून पाणी जाऊन द्या आणि भराव जरा थोडासा खर्च वाढला तरी चालेल, परंतु ॲक्च्युली जिथं जमीन सुरू होते तिथं भराव टाका, म्हणजे ते बॉटलनेक होतो तो होणार नाही. तशा पद्धतीनं सूचना आपण दिलेल्या आहेत, कारण माणूस अनुभवातनंच त्या सगळ्या गोष्टी. आता टेक्निकल बाब हे टेक्निकल लोकांनी पाहिली पाहिजे, बघितली पाहिजे की वरनं पाण्याचा येवा किती येणार आहे, तिथनं पाणी पास कितनं किती होणार आहे, येणारा येवा सगळ्याच्या सगळा त्या ब्रिजच्या खालनं पास होईल का, या गोष्टी या मधल्या काळामध्ये लक्षात आल्या. त्याच्यामुळं अनेक ठिकाणी सरकारने ठरवलं आता गोल पाईप आपण टाकायचो क्रॉसिंगच्या करता, ते न टाकता तिथं आर्च करायचे किंवा असे डक्ट असतात मोठे सहा बाय अशा काही साईजचे, पाच बाय चार का सहा बाय असं, तशा पद्धतीनं आपण सुरू केलेलं आहे.
दादा, त्याला जोडून एक प्रश्न आहे. आपण महत्वाकांक्षी प्रकल्प हाती घेतो, परंतु पर्यावरण अभ्यासकांच्या अ, जे काय कन्सर्न्स आहेत तिकडे दुर्लक्ष होतं. अ, नवीन महाबळेश्वर अ, चा पर्यावरण पर्या नाही म्हणजे अजून अ, पर्यावरण पुर पुर- पर्यावरण अभ्यास जो करणं अपेक्षित आहे, नवीन महाबळेश्वरचा प्रोजेक्ट असेल किंवा आता शक्तिपीठ असेल, बऱ्याच अभ्यासकांनी त्याच्याबद्दल अ, भविष्यात काय होऊ शकतं ह्या सांगितलं, परंतु तिकडे कोणी लक्ष देत नाही, सरकार म्हणून कोणी.
उदाहरणार्थ उदाहरणार्थ लक्ष द्यावंच लागतं, आपल्याला माहिती नाही. मी आपल्या अधिकची माहिती देऊ इच्छितो की कुठलाही प्रकल्प हातामध्ये घेतल्यानंतर मोठा प्रकल्प असला तर एन्व्हायरमेंट क्लिअरन्स, ज्याला आपण ई सी म्हणतो, ई सीची मान्यता घ्यावी लागते. ई सीची मान्यता घेतल्याशिवाय तो प्रकल्प सुरूच करता येत नाही तुम्हाला. आणि एन्व्हायरमेंट क्लिअरन्स देत असताना त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी पाहायच्या असतात. त्याच्यात तज्ज्ञ लोक असतात, त्याची कमिटी असते, त्यांना भरपूर अधिकार असतात. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी ह्या पद्धतीनं केल्या जातात.
शक्तिपीठचा जो अलाइनमेंट आहे त्याच्याबद्दल काय पर्यावरण
दादा, पुण्याचं नागरीकरण मोठ्या प्रमाणात होत आहे.
हा,
अभ्यास के शक्तिपीठचा जो आत्ताचा जो अलाइनमेंट ठरवलेला आहे त्याच्याबद्दल काय पर्यावरण ई सी क्लिअरन्स वगैरे
मी तुम्हाला सांगितलं ना, कुठलाही प्रकल्प मोठ्या प्रकल्पाचा ई सी घेतल्याशिवाय पुढचं कामच करता येत नाही. मी किती तुम्हाला सांगू. त्याच्यामुळे करायचं म्हटलं तर उद्या ते करावंच लागणार आहे.
झालं आहे तुमचं?
दादा, पुण्याचं नागरीकरण मोठ्या प्रमाणात होतंय. पाण्याची आता अ, अ, उपलब्धता तिथे करणं गरजेचं आहे.
एकदम कोल्हापूरहून पुण्यालाच गेला. पुण्याचे आहात तुम्ही?
त्याची गरज नाही नाही कोल्हापूरचं आहे, पण पुण्यामध्ये आता गरज वाढणार आहे पाण्याची.
मग पुण्याची सासूरवाडी आहे.
पण अ, टाटांची वीज निर्मिती अ, थांबवण्याचे काही आदेश दिलेले आहेत का?
नाही नाही, तसं नाही. पाठीमागच्या काळामध्ये आमची मुख्यमंत्र्यांची चर्चा झाली की पुण्यामध्ये मी सुरुवातीला राजकारणात आलो त्यावेळेस पुण्याला पाच टी एम सी पाणी लागत होतं, नव्वद एक्क्याण्णवची गोष्ट आहे. आता पुण्याला बावीस ते तेवीस चोवीस कधी कधी पंचवीस टी एम सीपर्यंत पाणी जातं, पाचपट वाढलं. वरची धरणं वरसगाव, पानशेत, खडकवासला, टेमघर, चास कमान किंवा चास कमानचं नाही, पवना, पवनाचं पाणी पिंपरी चिंचवडला येतं, भामा आसखेड पुण्याला येतं. ह्या धरणांचं पाणी आता शेतीचं कमी होऊन पुण्याला प्यायला जायला लागलंय. त्याच्यामुळं आता आपल्याला पूर्वीसारखं विजेचं काही शॉर्टेज राहिलेलं नाही. पूर्वी तुम्हाला आठवत असेल, सारखं विजेला आपल्याला भारनियमन वगैरे करावं लागत होतं. आता सोलरवरनं वीज तयार व्हायला लागलेले, वाऱ्यावरनं वीज तयार व्हायला लागले, कोजनमधनं वीज तयार व्हायला लागली, न्यूक्लिअरमधनं वीज तयार होतेच होते आणि अनेक विजेचे प्रकार निघालेले असल्यामुळं सोलर तर सगळ्यात सोपं आणि स्वस्तातली वीज आहे. आणि म्हणून उद्या त्या काळामध्ये पाण्याचं इतकं गरज नव्हती. आता पॉप्युलेशन वाढलं आहे, पस्तीस कोटीचे आपण एकशे चाळीस कोटीपर्यंत पोहोचलो आहे. म्हणून त्यांना वीज जी तयार करतात पाण्यावर, हायड्रो पॉवर त्याला आपण म्हणतो, <coughs> त्याच्याऐवजी त्यांना दुसरी वीज पर्याय द्यावी आणि त्या बदल्यात त्यांचं पाणी घ्यावं आणि पुणेकरांचा, शेतकऱ्यांचा पण आणि पुणेकर नागरिकांचा आणि पिंपरी चिंचवड नागरिकांचा किंवा शहरी भाग जिथं मोठ्या प्रमाणात राहतो त्या शहरातल्या राहणाऱ्या नागरिकांचा पाण्याचा पिण्याचा प्रश्न सोडवावा, त्याचबरोबर आमच्या शेतकऱ्यांचाही सोडवावा. आणि जे वापरलेलं पाणी आहे ते एस टी पी सिवरेज ट्रीटमेंट प्लांट मग जायकामार्फत किंवा वर्ल्ड बँकेमार्फत किंवा कुठलेही आपले जे प्रोजेक्ट असतात त्या प्रोजेक्टमार्फत मोठ्या प्रमाणात घेऊन ते पाणी नंतर एस टी पी प्लांटमधनं बाहेर काढून ते शेतीच्या योग्यतेचं किंवा इंडस्ट्रीच्या योग्यतेचं असावं, असे कार्यक्रम आपण हातामध्ये घेतले. आपल्या कोल्हापूर महानगरपालिकेने घेतले. पुण्याला तर जायकाकडनं एक हजार कोटी रुपये ह्या सगळ्या कामाला एस टी पीच्या दिलेले आहेत. त्यांचंही काम जोरात चालू आहे.
दादा, जे नवीन राज्यामध्ये
चला आता
कोल्हापुरातल्या मराठा भवनसाठीची जागा आहे ती.
जे नवीन मद्य परवाने दिलेले आहेत त्यापैकी बरेच परवाने म्हणजे तीस टक्केपेक्षा जास्त मद्य परवाने हे राजकीय नेत्यांशी संबंधित आणि त्यातही भाजपपेक्षा भाजपच्या असा असा आरोप.
आपल्याला एक सांगा, एकोणीसशे बहात्तर नंतर एक देखील नवीन मद्य परवाना देण्यात आलेला नाही. कधी? एकोणीसशे बहात्तर नंतर. बऱ्याचदा आमचे पत्रकार मित्र त्या विचारलेल्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये सगळी बारकाईनं माहिती घेत नाही आणि त्यांना कुणी सांगितलं तर तेवढाच प्रश्न विचारतात. पण मी एक्साईजचा मिनिस्टर आहे. बहात्तरच्या नंतर कुठलाही नवीन मद्य परवाना देण्यात आलेला नाही. पण काही मद्य परवाने एका भागातनं दुसऱ्या भागामध्ये इथला रद्द करून दुसऱ्या भागात कुणी नेत असेल तर त्याला आपण परवानगी देतो. मधल्या काळात तुम्हाला आठवत असेल, चंद्रपूरला दारूबंदी केली त्यावेळेस तिकडचे बरेचसे मद्य परवाने दुसऱ्या वेगवेगळ्या भागात काहींनी नेले. आता तुमच्याकडं असणारे मद्य परवाना हा तुम्ही कुणाला द्यावा हा तुमचा अधिकार आहे, तो काय आमच्या राजकीय लोकांचा अधिकार नाही. त्याच्यावर त्याला तर मुभा आहे की तुम्ही कुणाचा मद्य परवाना घेताय तो तुमचा मद्य परवाना दुसरीकडे शिफ्ट करताना पण तिथं शाळा आहे का, आम्ही तिथल्या महिलांचा विरोध आहे का, जे काही नियम त्याच्यामध्ये लावलेले आहेत त्या नियमाचं पालन करून ते तिथं मद्य परवाना घेऊन तिथं दुकान टाकू शकतायत का हे आपण बघतो. त्याच्यामुळे नवीन कुठलाही मद्य परवाना दिलेला नाही.
दादा, चोवीस चोवीस
दादा,
दादा, मनोज मनोज जरांगे पाटील मुंबईच्या दिशेने येत आहेत.
पंचवीस दादा.
ते आरोप करतात की Eknath शिंदेना आरक्षण द्यायचं होतं, मात्र फडणवीसांनी ते रोखलं आणि आता सदावर्ते आरोप करतात की मुंबईला येताना कायदा सुव्यवस्थेची स्थिती निर्माण होऊ शकते.
हे का, प्रत्येकाला आपलं आपलं म्हणणं मांडण्याचा अधिकार संविधानाने, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. त्याच्यावर प्रत्येकजण आपापल्या परीने तो मुद्दा तिथं मांडण्याचं काम करतो. कुणी राज्यकर्ते असेल तर त्यांना कायदा सुव्यवस्था चांगली ठेवावी लागते. कुठल्याही परिस्थितीमध्ये कुणाला त्रास होणार नाही ही काळजी घ्यावी लागते. तशा पद्धतीनं काळजी घेण्याचं काम हे सरकार करत असतं.
दादा, एक एक
कोल्हापूरच्या मराठा भूखंडासाठीची जागा इतर संस्थेला देण्यात आली आहे.
पुण्यातल्या प्रभाग रचनेवरून पुण्यातल्या प्रभाग रचना ही भाजपसाठी अनुकूल आहे अशा पद्धतीचा आरोप आहे तो आपल्याच पक्षाच्या वतीने होतोय.
हे का, कुठल्याही बाबतीमध्ये कुठली गोष्ट केल्यानंतर आरोप प्रत्यारोप चालतात.
दत्तात्रय धनगुडे यांनी तो.
तुम्ही पत्रकार मित्रांनो, माझे हात जोडून विनंती आहे, मी आज दोन तीन तास देऊन आपल्या कोल्हापूरचे महत्त्वाच्या प्रश्नाच्या करता सगळ्या लोकप्रतिनिधींना घेऊन चांगल्या पद्धतीने आढावा घेतला. हे अमका असं म्हणतोय त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे, तमका तसा म्हणतोय, मला काय घेणे देणं आहे. त्या संदर्भामध्ये जबाबदारी ज्या गोष्टी असतात त्याबद्दलचं आता जेवढ्या व्यक्ती तेवढे वेगवेगळी मतं मतांतर असू शकतं, पक्षांतर्गत देखील असू शकतं, ते पक्षाच्या व्यासपीठावर मांडायचं असतं आणि त्याच्यातून शेवटी बहुमताने जो निर्णय होतो तो नंतर अंतिम म्हणून सगळ्यांनी मान्य करायचा असतो. तेच डेमोक्रेसीचं, तेच लोकशाहीचं ज्वलंत अशा पद्धतीचं.
दादा, साखर उद्योग साखर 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 उद्योगासंदर्भात
दादा, राजकीय एक प्रश्न आहे, एक एक राजकीय प्रश्न आहे. आमदार खासदार निवडून येतात, आमदार खासदार निवडून येतात, महामंडळाचं गाजर दाखवलं जातं. स्थानिक स्वराज्य संस्था तीन वर्षांना निवड होते आता निवडणूक, आणि हे मग तारीख पे तारीख रिक्षाचा बॅलन्स बिघडलाय असं समजायचं का?
कशाचं तारीख तर ए हे का, तो अधिकार पूर्णपणे राज्य सरकारचा आहे.
महामंडळ महामंडळांच्या नियुक्त्या
राज्य सरकारचा अधिकार कधी कुठं वापरायचा हा राज्याच्या प्रमुखाचा अधिकार आहे. आम्ही मोठ्या प्रमाणावर जनतेने आम्हाला निवडून दिलं आहे, आम्ही आमची जबाबदारी पार पाडतोय. त्याच्या संदर्भात आज नियुक्त्या नाही झाल्या म्हणून कुठलं काम नडलंय का? कुठली अडचण?
नाही, आमदार खासदारांच्याकडून दादा सांगितलं जात आहे की महामंडळावर चांगलं काम करा, मग आमच्या पक्षाचं चांगलं काम करा महामंडळ.
एक मिनिट, एक मिनिट, मग काय वाईट आहे? तुम्हाला तुमचे वरिष्ठ सांगत नाही चांगलं काम करा म्हणजे तुम्हाला प्रमोशन देऊ, सांगत नाही का? मनुष्य स्वभाव आहे.
दादा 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 I T park बाबत
चांगलं काम केल्यानंतर शाबासकी मिळते, प्रमोशन मिळतं आणि काम कर काम करून घेण्याच्या करता हे एक वेगळं माध्यम आहे. त्याच्यात वाईट वाटायचं काहीच कारण नाही.
दादा दादा साखरे
दादा I T park बाबत I
त्याच्यात प्रलोभन दाखवलं नाही.
साखरेची
आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना, लोकप्रतिनिधींना ईर्ष्या निर्माण व्हावी, स्फूर्ती निर्माण व्हावी, चांगलं काम व्हावं, महाराष्ट्र पुढे जावं, ही त्याच्या पाठीमागची माफक अपेक्षा.
दादा सा, सा, दादा साखरेची एम एस पी वाढवण्यासंदर्भात
दादा दादा I T पार्क बाबत आपण बैठक घेतली होती आणि हा प्रश्न तडीस लगेच नेऊ म्हटलं.
काय
I T पार्कच्या जागेबाबत I T पार्कचा आता काय स्टेटस आहे कोल्हापूर?
I T पार्कचा स्टेटस असा आहे, आपण जिथं I T park करतो ती जागा साधारण माझ्या माहितीप्रमाणे शंभर एकर आहे. त्याच्यामध्ये कृषी विभागाची ती जागा आहे. माझ्या इथंच बैठक झालेली होती, मुश्रीफ साहेब पण होते, त्यावेळेसचे कृषी मंत्री होते, सगळेजण होते. ते म्हणाले की ही जागा अतिशय मोक्याची आम्हाला पाहिजे. आम्ही त्यांना म्हणालो की ह्याच्याऐवजी पर्यायी आम्ही तुम्हाला जागा देतो, पण ही जागा द्या. शेवटी ती जागा त्यांची आहे. मग मी जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं, जिल्हाधिकाऱ्यांनी तीन ते चार जागा बघितलेल्या आहेत, त्यात सांगरूळची पण आहे, अशा वेगवेगळ्या जागा बघितल्या.
आणि कृषी विभागाला आम्ही ती दाखवतोय की बाबा ही या पर्यायी जागा आम्ही तुम्हाला सुचवतोय, तुम्ही जावा. जसं मधल्या काळामध्ये आमच्या कोल्हापूर महानगरपालिकेला किंवा आपल्या बेंचला, मुंबई हायकोर्ट कोल्हापूर बेंच, त्यांच्याकरता मला वाटतं वीस एकर का बावीस एकर अशी काहीतरी तेवीस एकर जागा दिली. त्या ठिकाणी आपण कोल्हापूर महानगरपालिकेचं ऑफिस करायचं म्हणतोय, तिथं पाच एकर जागा द्यायची. शेवटी जागा निवडताना ती लोकांच्या फायद्याची, दळणवळणाच्या दृष्टीने सोयीची असली पाहिजे आणि त्या पद्धतीनं आमचा प्रयत्न चालला आहे. आज अनेक लोकप्रतिनिधींनी अजून काही दोन तीन जागा सुचवलेल्या आहेत, त्याच्याही संदर्भात काही जागेमध्ये प्रायव्हेट फॉरेस्ट आहे, तर त्याला पर्यायी जागा कुठली देऊन करता येते का? शेवटी काय असतं, एकीकडं आम्ही गतीनं करण्याकरता प्रयत्न करत असतो, परंतु काही वेगळ्या गोष्टी असतात, कुणी कोर्टात जातं, कुणी विरोध करतं. बरं, अशा प्रकारच्या गोष्टी करत असताना कायदा हातामध्ये घेऊन आपल्याला करता येत नाही. समंजस भूमिका घेऊन, चर्चेतून मार्ग काढून अशा पद्धतीनं जावं लागतं. जसं आपलं शाहू मिल, शाहू मिलच्या बद्दल देखील तिथं राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचं भव्य दिव्य स्मारक व्हावं, त्याच्याही करता आत्ता आम्ही संजय सावकारे साहेब वस्त्रोद्योग मंत्र्यांशी बोललो. तिथली जी काय अडचण होती त्याच्यातनं मार्ग काढायला सांगितला. ते म्हणले की आम्हाला प्रशासकीय इमारत विभागाची वस्त्रोद्योग करायची आहे आणि ते ठेवून मग आपण त्याच्यामध्ये कसं पुढं जायचं ते ठरवू. अशा गोष्टी असतात. त्या पद्धतीनं आम्ही पाठपुरावा करत असतो, प्रशासन त्याच्यामध्ये लक्ष घालत असतं आणि लोकप्रतिनिधी देखील त्याच्यामध्ये कसं ते गतीनं होईल हा प्रयत्न करत असतो.
दादा, मुख्यमंत्र्यांनी
दादा, साखरे साखरेची दादा दादा
आता बास शेवटचा,
दादा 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 मुख्यमंत्र्यांनी
साखरेची दादा साखरेची एम एस पी वाढवण्याची मागणी होते.
मुख्यमंत्र्यांच्या नगरविकास खात्यावर नाही, उप
मुख्यमंत्र्यांकडे
नाही,
नाही
नगरविकास खातच नाहीये,
मुख्य मुख्यमंत्री.
उपमुख्यमंत्र्यांच्या नगरविकास
दादा
दादा दादा तुम्ही
खात्यावर
दादा
आज दादा
मुख्यमंत्री नाराज असल्याची माहिती आहे.
साखर साखर उद्योगासंदर्भात प्रश्न.
केंद्राच्या योजना राबवण्यात नगरविकास खातं मागं आहे असा.
ती माहिती धादांत खोटी आहे.
दादा तुम्ही आज कोल्हापूरमध्ये आलेला आहे.
मग कुठं?
राष्ट्रवादी.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.